M D news, दिशा परिवर्तन.
सोलापूर जिल्हा ओबीसी मोर्चाची नवीन कार्यकारिणी, पदाधिकारी, ओबीसी मेळावा तसेच महाविजय दोन हजार चोवीस विश्वकर्मा व केंद्र शासनाच्या विविध योजना, बूथ रचना, सुपर वॉरियर्स याबाबत आढावा बैठकीत भारतीय जनता पार्टीच्या ओबीसी मोर्चा विभागाच्या वतीने जिल्हा कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांच्या निवडी भारतीय जनता पार्टी प्रदेशाध्यक्ष Chandrasekhar Bawankule, ओबीसी मोर्चा प्रदेशाध्यक्ष Sanjay Gate यांच्या आदेशाने भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष संदीप कुंभार, विश्वकर्मा प्रभारी जिल्हाध्यक्ष Sachin Kalyanshetty यांच्या नेतृत्वामध्ये जिल्हा सरचिटणीस Shashikant Chavan, सोलापूर लोकसभा ओबीसी मोर्चा प्रभारी सुहास माळवे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष सुदर्शन यादव यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाचे जिल्हाध्यक्ष Vivek_khilare यांनी जाहीर केले. भाजपा ओबीसी जिल्हा सरचिटणीसपदी राजकुमार झिंगाडे, महादेव धोत्रे, सचिन कुमार, प्रदीप राजे पांढरे, सुनील रत्नपारखी, दीपक रामराव पुजारी, महेश खसगे, राम तरगे, ओबीसी मोर्चा महिला संपर्क प्रमुखपदी स्वातीताई गेंड, भाजपा ओबीसी मोर्चा पश्चिम महाराष्ट्र प्रदेश सहसंयोजकपदी पूजा होनमाने, जिल्हा उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट बापूसाहेब मेटकरी, बाबूशा गाडेकर, हरिभाऊ काकडे, दादाराव महादेव लांडगे, राय रायप्पा बणे, मल्लीनाथ कलशेट्टी, जयसिंग भुसनर, हरिभाऊ गावंधरे, विठ्ठल माने, भाजपा ओबीसी सचिवपदी शंकर आंबले, द्रोणाचार्य लेंगरे, रामचंद्र तोरवी, निवृत्ती काटकर, नितीन इंगळे, श्याम आकळे, ओबीसी मोर्चा महिला सहसंपर्क प्रमुख पदी सावित्री सुरेश राठोड, युवक सहसंपर्क प्रमुख पदी आतिश कटारे, सोशल मीडिया संयोजकपदी आमगोंडा पुजारी, मधुकर पाटील, मन की बात प्रमुखपदी रंगनाथ विश्वनाथ गुरव, विश्वकर्मा योजनापदी महेश आंबळे, ओबीसी मोर्चा सदस्यपदी सोमनिंग घोडके, भारत आवारे, दिगंबर माळी, बिरा होनमाने, बिरुदेव कोळेकर, दीपक कारंडे, संजय डोरले, दत्तात्रय करांडे, लखन लवटे, अनिल मंडले, बाळासाहेब सांगोलकर आदी पदाधिकारी यांची निवड करण्यात आली. लोकसभा निवडणुकात यश मिळवण्याच्या पार्श्वभूमीवर भाजपने विविध उपक्रम राबवले आहेत. त्यात सुपर वॉरियर्स, बूथ कमिट्या सक्षम करणे, गाव चलो अभियान हे उपक्रम राबवून जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर विविध निवडी करण्यात आल्या आहेत.
माहित आहे तो आपण त्या क्रायटेरियामध्ये बसून त्यांचं काम जर करत नसतोय तर आपण बसवायचं. सुतारकाम टाका, कुंभारकाम टाका, काही महिलांच्या मध्ये शिलाई काम टाका, ते करत नसून दे, तर टाका आणि आपल्या पदाधिकाऱ्यांचे पैसे मिळवून द्या. आपल्या हिंदुत्ववादी ते पैसे मिळवून द्या, ती जबाबदारी आपली आहे आणि असा चान्स आयुष्यात परत कधी येणार नाही. आणि त्या एस आयला बोलवून घ्यायचं, तसं आम्ही आमच्या ऑफिसला भारतीय जनता पार्टी बोलवून घेतलं. त्या एस आयला बोलवून सांगितलं की ही सगळी प्रकरणं माझी आहेत, तू काय याच्यामध्ये यायचं नाही, तू सुतार काम करतोय का कुंभार काम करतोय गवंडी काम करतोय, आम्ही सक्षम आहे, तू फक्त होय म्हणायचं. आणि ते होय म्हणतोय, नाही म्हणला तर मग त्याची दुसऱ्या दिवशी त्याला घरला लावायची पण जाहिरात केलं. ते आम्ही सगळं केलं. पाच हजार लोकांना तिथं हातावर आणलं, कारण कार्यकर्त्याचं मरणच हे आहे की कुठूनच त्याला काय कुठली योजना मिळत नाही. मग सिबिल हा असा विषय आल्यामुळे सिबिल हा असा विषय आल्यामुळे सिबिलच्यामुळे सगळे प्रकरण थटते. म्हणजे मग सिबिल तुमचा सातशेच्या वर नाही, याला सिबिल वगैरे काय नाही, एक लाखाचे दोन लाख मिळतील, दोन लाखाचे चार लाख मिळतील. त्यामुळे मान्यवरांना विनंती आहे की त्या त्या एस आयला त्या त्या अधिकाऱ्याला बोलवून घ्या, त्याचा नंबर काढून की माझी एवढी प्रकरणं आहेत, तू यात लक्ष घालायचं नाहीस, आम्ही ते केलंय. आता माझ्या कार्यकर्त्याजवळ माझे माझ्या गल्लीतले माणसं अठ्ठेचाळीस कार्यकर्त्यांची नावं आम्ही बुक केली. कुणाचं सुतार काम टाकलं, कुणाचं कुंभार काम टाकलं, कुणाचं गवंडी काम टाकलं, कुणाचं परीट म्हणून टाकलं. त्या दिवशी यादी आली त्या
आणि जगातील अठ्ठ्याहत्तर टक्के देशांनी मानलेल्या भारतीय जनता पार्टी पक्षांचे पदाधिकारी आहोत, याचं भान सर्व पदाधिकाऱ्यांनी ठेवून आपण घेतलेली जबाबदारी आपण आपल्या कामाला प्रथम प्राधान्य देऊन आपली ओळख समाजामध्ये किंवा लोकांमध्ये नेतृत्व उभा करण्यासाठी असावी. जिल्हा कार्यकारिणीची जबाबदारी म्हणजे त्यांनी सर्वांना चांगल्या प्रमाणामध्ये दिली गेलेत आणि त्या पदाची करत असताना प्रत्येकानं ग्रुपमधील पेशेस ज्या काही गोष्टी आहेत ते वरिष्ठ पदाधिकारी आपल्याला देणारच आहेत माहिती, तर त्याप्रमाणे प्रास्ताविकामध्ये मी एवढंच बोलून आलेल्या मान्यवरांचं स्वागत करणे ही आपली संस्कृती आहे.
एम डी न्यूज, दिशा परिवर्तन.